नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूमिपुत्र या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण PM किसान योजनेचा 19वा हप्ता कधी मिळणार याविषयी सविस्तर माहिती पाहणार आहोत. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन अपडेट मिळत राहतील. चला तर वेळ न दौडता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. PM किसान योजनेचा 19वा हप्ता फेब्रुवारी 2025 मध्ये जमा होण्याची शक्यता आहे. याबाबत केंद्र सरकार अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा जारी केलेली नाही, परंतु या योजनेमधून सरकारने काही शेतकऱ्यांना वगळण्याचा निर्णय घेतला. चला तर कोण आहेत पात्र आणि कोण वगळले जातात याविषयी सविस्तर माहिती पाहूयात. एक, ज्या शेतकऱ्याच्या कुटुंबातील कोणताही एक सदस्य कर भरत असेल त्यांना देखील या योजनेतून वगळले जाणार आहे. 2, ज्या शेतकऱ्याच्या नावावर शेतीयोग्य जमीन नसेल अशा शेतकऱ्यांना देखील या योजनेमधून वगळले जाणार आहे. 3, जर पती पत्नी या दोघांपैकी कोणालाही एकाला या योजनेचा लाभ मिळत असेल तर दुसऱ्याला या योजनेचा लाभ मिळणार नाही. 4, सरकारी नोकरी करणारे, त्याचबरोबर अभियंते, डॉक्टर, वकील, चार्टर्ड अकाउंट, CA यांना देखील या योजनेतून वगळले जाणार आहे. 5, ज्या व्यक्तींना दरवर्षी 10,000 किंवा त्यापेक्षा अधिक पेन्शन मिळते अशा शेतकऱ्यांना देखील या योजनेतून वगळले जाणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी आपल्या खात्याचे अद्याप KYC केलेली नाही अशा शेतकऱ्यांनी लवकरात लवकर आपली KYC करून घ्यायची आहे. त्याचबरोबर KYC पूर्ण झाली असल्याची खात्री करून घ्यावी, अन्यथा KYC प्रक्रिया अपूर्ण राहिली असल्यास हप्ता मिळणार नाही. तुम्हाला आमची ही माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून सांगा. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.